Good morning. 12 वाजता मॉर्निंग झाले.
आणि घ्यायला कोणच नाही.
बंड्या. आणि आता चाललोय आम्ही तळ्यावर ऋषींच्या आंघोळीला. बाय. आता आम्ही आलोय तळ्यावरून आंघोळ्या करून ऋषींच्या. आणि आता कुठे आहे ही केवल्याची भाजी, ती उपवासांची भाजी, ती खायची.
पाय पडली का ऋषींच्या?
पाय पडलो, पडलो पाया.
सारखी ऋषींची पूजा करायची.
हा, पडलो. आणि मग आता आपण तयारी वगैरे करू.
मग आता गणपतीला नाही, सगळीकडे नैवेद्य ठेवून जा फटाफट.
आणि बंड्या
नाश्ता येत नाही एवढूसा वेळ.
कस काय काय कर शुद्धी, काय काय असते तू यार, माझा कॉपी. 1.5 दिवसाचा गणपती असला का काय कसं लगेच जातात ना दिवस पटकन. हा, आता आम्हाला रात्र कशी गेली समजला नाही आणि पटकन लगेच असं दिवस पण आला, 2 पण वाजले आणि लगेच 1 तासाने आता विसर्जन पण आहे. म्हणजे 3-4ला.
ऐक ना, मी करतोय.
या बाईचा काय विषय?
टेन्शन आलं.
बाई, मला असं न्यूज समजले का तुला देवानी फुल दिलंय का पुढच्या वर्षी तुम्ही जोड्यात पाया पडणार आहे.
ओ my God, इसको किसने बताया?
खूप खूप जास्त व्हायरल झालेली आहे न्यूज. नमस्कार नमस्कार, या या या.
यार, इसको किसने बताया सब?
हमको सब पता है, हमको सब पता है गाइस. गाइस, तयारी झालेली आहे आता आणि आपण चालू खालती, सगळी बसलेली आहे तिथेशी.
पिशवी कुठे गणपतीच्या?
तर आता निघू,
नाही, पिशवी ठेवली.
आरती करायला निघली सगळी.
नको घेऊस काय. जय देव जय देव गौरा कोला नेले विशाळा अर्धांगी पार्वती फुलांच्या माला नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव स्वामी शंकरा आरती ओवाळू बाबा.
गाईज, कशी वहिनी वाटते?
छानच दिसतेस तू.
तू तू कशी वाटतंय?
अच्छा, ते त्यांना विचार.
हा, आमची वहिनी कशी वाटते ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि मी पण आता रेडी झालेली आहे विसर्जनाला. पण आमच्या थोड्या साड्या पार्टी <laughs> सारख्या आहेत, पण छान वाटते डार्क कलर. चला तर मी आता घरी जाते. आरती वगैरे झाली आमची, थोडीशी केस जलवायला आलेली वहिनीकडं. तर चला भेटू आपण गणपती निघल्यावर, विसर्जनाला नको डायरेक्ट. आता वहिनी केस जलवते आमची, नाही?
हो.
चला बाय बाय. आरती झालेली आपली.
हे 5 वाजले.
कितीला निघायचं आहे?
आता देवांचं बाहेर काढतील आणि जाम लवकर लवकर बाबू, लवकर लवकर. बंड्या झोपलेला आणि आता उठला आणि आम्ही चाललोय कुठेतरी सगळी जण. बंड्या, हाय कर, हाय कर बाई त्याला, हाय कर. चिंगू गाईच.
मोरया मोरया.
चालला बाप्पाच्या गावाला चालला बाप्पा.
मोरया मोरया थांब जरा.
पुढच्या गेला आता.
मोरया मोरया.
जाते तू बाप्पाच्या जाते.
मोरया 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 मोरया.
बस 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 बस, जाऊ दे, जा तुम्ही या.
मोरया.
ए, बाप्पा.
बाप्पा.
तुम्हाला कोण नाही आता तुझं म्हणजे. ए, चल. ए, थांब रे.
कोणीच नाही घातला त्याला सध्या. हा.
गेला बाप्पा चाललं.
मोरया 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 मोरया. चला मोरया मोरया. ये घ्या प्रसाद घेऊन या. हा.
कुटुंबातला सगळ्यात मोठा गणपती विगुंचा. काहीच पोहोचलो आपण नदीवर. खूप धावत पळत आलं पाऊस जोराचा यायच्या आधी, कारण की एकदा येऊन गेलेला आहे पाऊस. आता बघू आपला देव कुठं आहे. हेच आहे बघा. देव कुठे त्यांचा? काही आता आम्ही आलोय विसर्जनाला. काय वहिनी, काय वाटतंय? आईला वहिनी आमची लाजली. हा, वहिनी आमची लाजली. नानी हाय कर, हाय कर. तर चला आता आता असाच एक तास भजन चालू राहील. गावात भजन होता काहीतरी, कोणतरी डोकरी वारले म्हणून ना. गावात भजन नव्हता, कोणतरी वारले म्हणून. एक वहिनी आमची हाय कर. नेत्राणी नाही का आली?
ही भूमीची चिंगी, या चिंगीची भूमी.
छोटी सरपंच.
मी कसं वाटतं तुला? पाऊस आलेला गेला, पण आता हे भजनी हा स्टार्टिंगला होता. नाही, असं नाही. अच्छा, आपण आता हे का, आता जाऊ दे आता. हाय कर. ही माझी बेस्ट मेकअप आर्टिस्ट, सगळी मेकअप माझी करत असते. आता हाय कर.
शरण दाखवा हा
हा काय हेअरस्टाईल कालची गेलेली.
गाईज, आमचा मोठा काका आलेला आहे, त्यांना जरा समजण्यात उशीर झाला.
गाईज, मॅचिंग सेंटर वाल्यांचा फोटोशूट करायचा आहे, तर सगळी लोक बघत बसले, त्यामुळे मला बायकांचा मग पटपट एक फोटो काढून घ्यायचा आहे, पटकन पटकन. काय गरज आहे का? काय गरज आहे सांग मला, मी कट करीन, तो काय विषय नाही. पण आम्हाला साड्या मस्त भेटल्यात, सगळे आमच्या साड्यांची तारीफ करत आहेत. बिचारे भजनवाले भजन करतायत आणि सगळे लोकांचा काय आपले आपलाच चाललेला आहे. ही कस्तुरी तिकडच जाऊन राहिली. कस्तुरी काय, कस्तुरीची शायनिंग बघा गाईज, कस्तुरीची शायनिंग बघा गाईज. ड्रोन शूट पण आहे, कोणी उडवला काय माहिती. इकडे पोरं आहेत, त्याच्यापैकी कोणतरी उडवला. गाईज, फायनली एक तासानंतर भजन झालेलं आहे आणि गप्पा पण झालेल्या आहेत, खूप जास्त डिस्कशन झालेलं आहे. आपला बाप्पा इथंशी आहे. शेवटची आरती. आता सगळी जागेवर आली. तिथं आरतीवर ना भांडणं चालू आहे, तिकडे बघा. आमची ग संस्कारी पोरगी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय झाला? हे सगळे आमच्या घरातले लाईनीत गणपती. हा आमचा, हा बंटी भाऊंचा, आपला दुसरा कुठे गेला? हा हा संदेश भाऊंचा आणि आमची नदी. विगू खूप स्ट्रगल करतो आहे त्याच्या मम्मीला न भिजवण्यासाठी का?
एफर्ट्स करायला लागतात.
अच्छा, अजून अजून काय?
The end.
सतीन खूप स्ट्रगल चालू आहे आमचा, खूप जास्त वाला. आणि आता फायनली देव गेलेले आहेत आमचे. काय वहिनी, खूप वाईट वाटतंय आम्हाला काय. तर आता चला, एक नंबर नाही.
पाय बघ, पाय घे, माझा पाय घे.
पिल्लू वा गाईज, वा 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 वा, मस्त, वा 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 वा. शंभड्या तुम्ही बघू शकता, लगेच मखर असे एवढी खाली खाली वाटायला लागली ना, शांत खरोखर. आणि आम्ही एवढी भिजलोय, एवढी भिजलोय ना, डेंजरवाली. अच्छा बर, अच्छा. तर आता आपण शेवटची आरती करूयात आणि जाऊयात. जायचं आहे ना ताई? तर जाऊयात आपण. वाटतं त्यालाच सगळी उचला जाता, म्हणून जवळ गेल्यावर माणूस आधीच बोंबलायला लागतोय.
त्याला वाटलं त्याच्या बर्थडेचीच आंघोळ चालले परत.
काय बाबू वा.
ठेव ना, पाटावर ठेव गणपती.
करू दे काय करायचं त्याला.
ए.
पाट ठेव, राहू दे.
हॅलो, येतो येतो परत. या त्यांच्या किती वाजता जायचा?
हरवलेली ती सर्वांगी सुंदर.
अरे.
गाईज, किती बघा बघा किती कष्ट.
जय देव जय देव
आता सगळी हावरा बघ असा बघते बघ. थांब. बडी चावली बडी ओय.
कुठे चावलं खाताने मस्ती नाही करायची कुत्र्याची डायरेक्ट.
तो का तू हे. चला निघू चला. ईशा, कुठं चाललोय आपण?
नाही यार, सीट आहे.
सगळे निघले आत्याकडे जायला आणि सामान एवढा झालाय, कारण की तिथूनच डायरेक्ट घरी जायचं म्हणून खूप जास्त सामान झालाय.
ती बघ ना, त्या सीट तिथं नाही डिक्कीच्या इथनं.
चला आता पोचू आम्ही. गाईज, आम्ही पोचलो, पण आत्याची तर अजून आरती चालू आहे आणि आत्याचं घर आमच्या समोरच आहे रिसला. दीदी, काय मेनू आहे? अमरदीप पण यांची एंट्री काय?
Menu direct live live.
<laughs>
एवढे कष्ट केले त्याने.
कुठे कष्ट येताना आणले आपले.
आमच्यासाठी. आणि आम्ही खातोय. खूप जास्त भूक लागलेली आहे गाईज.
झाला का नाही तुझी?
गाईज, कामाची पोर, कामाची पोर. श्रुती काय तिकडं गाईज, आत्ताशी सगळा उरकलेले आहे, झोपा बिपा काढून झालेल्या आहेत माणसांच्या. सबस्क्रायबर्स 500 सबस्क्रायबर्स होत आलेले आहेत एका दिवसात, एका रील एक सॉरी काय काय शॉर्ट्स मुलं. आणि इकडे पत्ते खेळत आहेत लोक.
लोक घरातली आहेत आपली.
मी लोकच बोलणार आहे, ती सवय आहे ती लोक बोलायची. हे भाईचे पत्ते आहेत, हे अण्णाचे पत्ते आहेत. भाई दाखवू अण्णाचे पत्ते. ही स्वरा आहे आणि हा बाप्पा आहे गोड. विषय काय, विषय विषय काय, विषय काय?
काय मी नाचायचं म्हणून अजून मी तयारी काढली नाही. तशी अख्खा तोंड असा असा झालाय नाही आबा, गाणेच लावत नाही.
पंढरपुराशी मला पांडुरंग भेटला.
मोगरा फुला त्याचा सुवास भारी.
मला पत्ताच नव्हता लागणार मागाशी, पण माझी कशी
पांडुरंग भेटला पंढरपुराशी मला पांडुरंग भेटला. पंढरपुराशी आणला विठाई देवा पंढरपुरा.
अरे अमर भाऊ ये.
काहीच फायनली पत्ते खेळायला बसलेली आहेत सगळी, म्हणजे बसून त्यांचं झालंय, पण मी
आणि सगळं तू आणलेलं पैसे सगळ्यांकडे.
आणि मी फ्रेश व्हायला गेलेलो. मला टेकावाली जागा द्या ना गाईज.
हे घे कस्तुरी.
टेकावाली जागा अशी.
मग तू चाल, तुझी चालली पहिली जर.
काय आपल्याला?
त्याला पत्ते तर बघू
ए, कोणाला पाहिजे थंडा?
हे त्या कचोऱ्या उचला.
आली
कोण राहिलाय? ते कोण राहिला थंडाचा?
आली का? मी बॅक.
गाईज, मी तिसरी 100ची नोट खोलले. माझा 21वा डाव चालू आहे आणि मला अजून डाव लागला नाही. यो खईस अण्णा माझ्या मुलं, त्याला पण डाव नाही लागला. बस.
सोनू पैसे. आता हे फक्त कुणाला येणार आहे गुड्डीला?
तिचा डोका बघ, बघ काय करतात.
अय, जिंकलाय कोण मग? दीदी.
नाही.
नवरा तिकडे भजन करतोय ना देवाचं, म्हणून इकडे दीदी पैसे जिंकतय.
शेट जिंकला शेट. गुड्डी तुला 10 रुपये.
थंडा येते ना, म्हणजे पैसे जातील. थंडा गेला असेल तर गप्प बसा लागला असेल.
आत्या काय एक नंबर ना.
तो बघ गेला त्याच्या.
ए मम्मी, ए दीदी.
युबू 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 मोबाईल पण तोंडात पाहिजे.
तो जाईल ना तेव्हा त्याच्याकडनं 100.
काय
40, 50, 60.
आता बंद मध्ये खेळायचं थोड्या वेळात.
80. गुड्डीला 10 रुपये येते.
काय ना बन बिन घरी जा, झोपायला लागलंय.
जा तू जा.
एक वाजेला.
गाईज, सगळ्यांनी जागा चेंज केलेल्या आहेत, नसकी माझ्या बाजूला आणले.
कस्तुरी घेते, ती घेते, तू घेते.
अरे तो ठेव तिकडं.
ए, 100 आहेत का सुट्टा अजून कोणाकडे?
येते बेल पडून तो.
मी देऊ शकतो. दीदी चालायला लागली का कोणच चालत नाही गाईज, कारण की दीदी बंद मध्ये चालतच नाही, बघूनच चालतंय.
ए थांबे दीदी, त्याला बघू दे.
नाही, मी बघितलं म्हणजे मी बंद टाकून बघतोय, बघितलाय. आता ते चालू दे.
मग चाल चाल, 20 चाल दीदी.
चाल, मी बंद टाकले पाहिजे.
खवल्या.
हा.
थांब, साईड शो.
कोणत्याशी करशील पण पैसे.
लाखाची लागली तरी चालल, पण रुपता कमी झाला पाहिजे नाही.
पण रुतबा कमी झाला पाहिजे.
अरे पण मधीन तो आहे ना.
मध्येच मी आहे.
किती?
गाईज, जीजू आम्हाला खाऊ आणलेलं आहे, चटर पटर चटर पटर खाऊ फेवरेट वाला.
60 फक्त 60 रुपये,
ए पैसे
आणि
60च आहे.
मांडे
सकाळी सगळ्यांचा घसा बसते.
मांडलं झालं की अशी.
अरे पैसे मांडले ना ताईने, पैसे
गाईज, इथं कस्तुरीचा रडणा डिस्कस चालू आहे आणि ईशाची मस्तीच संपत नाही आमच्या.
काय नाही म्हणलं पैसे.
काय करायचं तेच समजत नाही.
मालवणला पण रडलेली.
बाबा चाल तू पुढे पुढे चाल.
ताईने मांडलं पैसे, ताईने.
कोणी मांडले ना पैसे?
मी मांडलं
मांडलं मी बंद.
ती माझी राहते बघ.
ए यार थांबा ना, 2च मिनिटं यार, 2 मिनिटं.
कस्तुरी बोलली चालायचं आहे.
एकतर पैसे गेलेत माझा, जरा शांती घ्या.
उठून कोण गेलेला इथून उठून?
कोणच नाही उठलाय इथेशी,
परत गेला बाई.
दीदी.
पैसेच कोण मांडत नाही वाटतं.
पॅक जिजू चाला.
बाई.
जीजू, काय वाटतं तुम्हाला, तुमची युती कुठपर्यंत आहे?
जावं चाला. तू
काय किती?
दीदी, तू लगेच ना
3 वाजलेला आहे आणि ह्यो अर्ध्या डावातच सूत झोपलेला. काय विषय भाऊ?
काय नाही, हरायला लागलं म्हणून झोप लागली.
मला तर डावाच येत नाहीयेत.
हे ते बाहेर
काय कस्तुरी?
या तुमचा डाव आहे.
आता
नाही, ईशा, ईशा, काय विषय?
तू आता कसा काय तुम्ही सांगा तसं आपला काय विषय नाही.
थांबा, तुमचा डाव.
गाईज, परत एकदा जागा बदलवलेली आहे. ह्यो भूत काय झोपत नाहीये.
काय केलंस?
पण आता मला बघू दे, एकतरी डाव लागतंय का. मला काय अजून डाव लागत नाही.
तुला ते माझं होतं.
एक ते दोन डाव लागलेले आहेत.
किती होतं?
तिथं होतं ते.
माझं होतं बाई ते.
आणि खईस खईस तर चालत पण नाही ना, काहीच नाही.
ते मी लावले
काय असं करतस?
अरे माग सारखा
या दोघांच्या मध्ये मी आलोय आता. गाईज, बघूयात.
माग माग समजत. हा, माग.
बास का?
कोण शोम
एक मेंबर कमी झाला आमचा. किती वाजले रे मुन्ना?
पत्ता दाखव ना, असं थोडी आहे.
3:45 वाजलेत गाईज. ना उद्या आम्हाला उठायचंय लवकर, ना देव बघायला जायचंय. काय करायचं?
काय जाऊ नका उद्या इथं दुपारी जेवा.
थांब ना, बंद कर ब्लॉग, इथं महत्वाचा विषय झाला.
आता तू कशाला आमच्या मुळे जाते?
आणि भाईचा खूप इम्पॉर्टंट झालेला आहे विषय.
ए,
आता भाईचा विषय काय आलाय, खोल आहे विषय.
ए दीदी पीस, दीदी पीस.
एक वस्तू हरवलेली आहे.
एक साईडची वस्तू हरवली, एक साईडची.
एकच साईडची वस्तू हरवले, एक साईडची आहे आणि एक साईडची भेटतच नाही. जर भेटली तर बोलताय मी 50 रुपये.
हे मला 90 दे, तिला पैसे मांडाय, पैसे मांड.
काय कुठे
खेळा होता चला.
काय का जावयाला सुद्धा.
ती
प्रेशर नाही, प्रेशर नाही, प्रेशर
जीजू भी लाईक फस गया.
धमकी धमकी.
नाही बघत मी, नाही बघत, नाही बघत, नाही बघत. आता बोला, त्याला पण नाही बघत. चल चल.
मेंटल, ते तुझी ऍक्टिंग करताय.
राडा
चला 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 चला.
थांबा थांबा, कॉम्प्रोमाइजचा विषय मग.
केला झाला, केला झाला.
शंभर शंभर त्याला सांगा.
त्यांचा त्यांना निर्णय नाही यार, त्यांचा
जा जा जा.
पलटी कर आता.
डायरेक्ट पलटी करा.
हे काय घंटा आहे
त्यांचा त्यांना निर्णय घेऊ. नव्वे.
ए साइड.
भाऊ, काय
जोड टू जोड.
Party party party.
अरे मी तुम्हाला 100% बोलायला का मला आतून गट फिलिंग आहे. डाव त्यांच्याच, त्यांच्याकडे दोन डाव होत म्हणून
जीजू कॉंग्रॅच्युलेशन.
बाबा
भाई ऐक ना, पण केस मी जिंकलो एवढा लक्षात ठेवा.
जिंकला भाऊ, मेहनत आपली आहे.
हा, नडून राहिला माणूस, नडून राहिला.
कोण जिंकला?
का?
चेस चेस आर्ग्युमेंट तीच जिंकली.
आर्ग्युमेंट मी जिंकली.
अरे तिला माहिती ना, नवव्याच्या पुढे तिला काय नव्हता.
हे चला केला.
4:30 वाजले. तुम्हाला एक व्हिडिओ मध्ये दिसलच या खैशानी कशी काय त्याच्यामुळे जागा पण चेंज केली. ह्याच्यामुळे पूर्ण लुटले एवढे. 4 ते 4:30 एक डाव का केला तो दोन एकच डाव.
भाऊ याला खेळताच येत नाही पहिली गोष्ट म्हणजे.
आणि हे त्यांच्या मागं लागून येणार झाले. हिप्नोटाईज केलाय का काय समजत नाही.
पण भाऊ अख्खी अख्खी कंगाल झाली असती एक नंबर मध्ये.
मला काय फरकच नव्हता पडत.
राखाडी प्रो मॅक्स. चाल चल.
Guys, tea time
जेव्हाचा टाइम पण करून जा तुमच्यासाठी.
ए, तू आहेस का? मग चाल टाक पैसे.
अरे टाक.
is main main. Me shoot करतच नाहीये कारण की माझं पण पत्ते बघायचं असतं. तशी लोक काय माहिती चिडका चिडकी करतात, नाही तर बोलतात माझे पत्ते आपोआप उघडले कुणी नॅचरली.
मी तर वाटलं कुंजरी. मी घाबरलो माहितीये, मला वाटलं तीन धुळे आहे त्या. मी जाम चालणार होतो, त्या बघितलं आणि फटक्याला असं उलटच करणार होतो.
तुझं उलट झालं ना त्याच मोमेंटला मी पत्ता
वा, ताईने तुला बघितलेला. आणि गाईज, मला माहित नाही माझा आवाज निघणार आहे की नाही, कारण की आम्ही हू खूप केलाय.
आणि तरी एक मिनिट, तरी कसला खोटा बोलला बघितला का? यांनी पत्ते बघितलं.
मी तुला नंतर बोललो तुझं चालताना उलट झालं म्हणून तुला ऐकलं नाही.
ब्लाइंड त्याला त्याला
काय गरज आहे बोलायची तुम्हाला?
मुन्ना फुल मालामाल झालेला आहे.
नाही रे गरीब.
कुठला
लोणावळ्याला, लोणावळ्याला
मी काय बोलतोय, मी काय बोलतोय
कुठला काय?
सूर्योदय, सूर्योदय बघायला गेलो.
जिजू, टिप देऊ का हिला 10 रुपये?
सनराईज गाईज, सनराईज.
हिला टिप देऊ का पिसाची 10 रुपये?
हा दे, चालेल, मी बिशीन दे.
एक डाव सुट्टा.
प्रत्येक डावाला का?
हे घे टिप तुला भाऊ, टिप दिली हिला 10 रुपये पिसाची.
एक डाव सुटल मला काय काय.
प्रत्येक डावाला का?
यांनी चेका ना माझा, आता मी डावा तरी चालू का नाही?
प्रत्येक डावाला का पण?
झाली बात.
प्लीज तास झाले, सगळी जागी आहेत.
ए, मी तर झोपलोच नाही काल पण बाबा.
नाही मी 5 तास झोपलो.
नाही हो बाई, काल लवकर झोपला.
कस्तुरी चाल.
काय ऍक्टिंग करते कस्तुरी? का कस्तुरी सात.
अगं तिने सांगितलं झोपायला, काळजी करायला सांगितली, माझी खूप काळजी आहे तिने.
ए, मी 7 झोपलो.
ऐक ना,
काय?
ऐक ना कस्तुरी, जर अजून जागी राहिलो तर काय करायला
चाल दीदी.
कस्तुरी, कस्तुरी थांब थांब, कस्तुरी प्रश्न विचारतोय.
लागल?
कस्तुरीला काय कस्तुरी?
तो बघ, तो गेला बघ तिकडे पाठव.
चाल दीदी चल.
जाय अरे, चावी दे अरे, बाकी दे.
जिजू चाला आपण दोघांच आहोत.
दोघं ब्लाइंड आहे का तू?
हा.
गाईज, विषय हार्ड.
खरं ब्लाइंड आहे? खुल्ला.
Is joke एवढे डेंजर वाले आहेत ना, म्हणजे पत्ते मी बघितलंच नाही वाटतं ना.
चाल चाल.
एक मिनिट, बॅग.
कोण कोण आहे आता?
जोक एवढे डेंजर वाले होतात
कोण कोण आहे?
देऊ का शो?
ना का आम्ही कॅमेऱ्यामध्ये घेऊ शकत नाहीये.
हो.
काय बाई म्हणणं आहे तुझा? किती वाजलेत? वाजलं किती?
पुन्हा सर्वाईव्ह करू थोडा आता.
5:45.
5:45.
भाऊ भाऊ भाऊ, थोडा सर्वाईव्ह करतो.
गाईज, 6:30 वाजले आणि फायनली पॅकअप केलेलं आहे. मी जिंकली. आधी मला डावच नव्हतं येत. आमच्या आत्याला बिचारीला आम्ही झोपून दिली नाही.
हे द्या जिजू, द्या 100 अजून.
नाही होतं काय पास आलाय.
चला भाऊ, झालं.
हा?
तर आता
द्या आता द्या काय.
नाही नाही.
अय न लाल आत्या न लाल.
आत्याला दे, आत्याला सुट्टा पैसे देऊन जातात.
तर आता आपण थांब.
नको बाबा, मला पैसे
ये
तर आता आपण ब्लॉग
तुमचं.
जा ये जा, तू फ्रेश हो जा.
एंड करतोय.
आभारी आभारी सगळे.
गाईज, आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब
पोरांना सेटिंग लावा.
हो, माझ्यावर का करतोस तू?
सगळं करून टाका. आता आपण झोपूयात जराशी.
आणि रात्र जागवण्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
आम्ही येऊ पण पैसे.
अरे अंगठी लागली
तर चला, बाय बाय. यांचा अजून संपणार नाही. चला, good night, bye bye, sweet dream, take care, like, share, subscribe and all. जीजू, कसा वाटला आमच्या सोबत? एक नंबर. चला, बाय.
परत परत.